संपूर्ण दिवस आईच्या खोलीतच पहारा देत राहशील का? मी तुझी बायको आहे. तुला माझी काही जबाबदारी वाटत नाही का? की फक्त आईला चिटकून राहशील? मेघा चिडून म्हणाली. विद्याजी शांतपणे म्हटल्या, बेटा, मी आजारी होते म्हणून पुनीत माझ्यासोबत बसला होता. आई, तुम्ही आमच्यामध्ये न बोललात तरच बरं होईल. मी इथे आल्यापासून फक्त हेच पाहते, तुम्ही फक्त माझा मुलगा माझा मुलगा करत राहतात. पुनीत, मी तुझी बायको आहे. माझ्याबद्दल काही कर्तव्य आहे आहे तुझे? तू सारखा आईच्या मागे का फिरत राहतोस? मला हे सगळं अजिबात आवडत नाही. पुनीत काही बोलण्याआधीच मेघा तडकन आपल्या खोलीत निघून गेली. एके दिवशी पुनीत नाश्त्याची प्लेट उचलत मेघाला म्हणाला, मेघा, आई सकाळपासून उपवाशी आहे. तिला एक गुलाबजामुन देऊ का? हे ऐकून मेघा संतापली. मी तुला किती वेळा सांगितले की सासूबाईंची काळजी राहू घेऊ नकोस, का माझ्या डोक्याला भोगायला लावतोस? मी त्या म्हाताऱ्या म्हातारीसाठी गुलाबजामुन बनवले नाहीत. काही कामधंदा राहिला नाही का? फक्त बसून गुलाबजामुन खायचे. पुनीत म्हणाला, मेघा, आईला काहीतरी करायचं असतं, पण तूच तिला स्वयंपाकघरात येऊ देत नाही. मेघा संतापून म्हणाली, तू जर जास्त बोलायला लागलास. पुनीतने शांतपणे आपली प्लेट घेतली आणि गुलाबजामुन व समोसे खाऊ लागला. खरं तर मेघा आणि पुनीत यांचं लव्ह मॅरेज झालं होतं. मेघाला सासू सासऱ्यांचा काहीही त्रास नको होता. पण पुनीतने तिला खोटं सांगितलं होतं की त्याची आई नाहीये. मात्र जेव्हा ती लग्न करून घरात आली तेव्हा सासू विद्याजीने तिचं स्वागत केलं. हे पाहताच मेघा संतापली आणि खोलीत जाऊन आपले सगळे कपडे व सामान फेकून दिले. तुझ्या तुझं माझ्याशी खोटं बोलणं, कोर्ट मॅरेज का केलंस? की तुझ्या आईसाठी नाही म्हणून? पण तुझी आई जिवंत आहे. मला सकाळी लवकर उठून कोणासाठी चहा बनवायला आवडणार नाही. सासूच्या पुढे पुढे फिरायला आवडणार नाही. मला कोणत्याही म्हाताऱ्या बाईची सेवा करायची नाही. मेघा लग्न झाल्यापासूनच सतत सासूला त्रास देत होती. विद्याजी मात्र तिला मुलीप्रमाणे मानत होत्या. त्या तिच्या कुठल्याही गोष्टीत हस्तक्षेप करत नव्हत्या. कुठेही जायचं असो, मेघा पूर्णपणे मोकळी होती. पण तरीही तिला सासूचा राग येत होता आणि तिच्यासोबत राहावंसं नको नको वाटत होतं. आज मेघाचा वाढदिवस होता. त्यामुळे तिने विविध पदार्थ तयार केले होते. समोसे, गुलाबजाम जामून, बर्फी आणि बरंच काही. संध्याकाळी एक छोटीशी पार्टी आयोजित केली होती. तिथे तिचे काही खास नातेवाईक आणि मित्र मैत्रिणी येणार होते. मेघाने एक प्लेट घेतली, त्यात भात आणि मीठ ठेवून पुनीतला म्हणाली, हे घे आणि त्या म्हातारीला नेऊन दे. पुनीत शांतपणे ताट घेऊन आईच्या खोलीत गेला. विद्याजी दरवाजाजवळ उभ्या होत्या. त्या भुकेने व्याकुळ झाल्या होत्या. आपल्या मुलाला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. ताट घेत त्यांनी विचारलं, माझ्यासाठी आज काय आणलं आहे? आज तुझ्या बायकोचा वाढदिवस आहे. काहीतरी खास बनवलं असेल असं वाटलं होतं. गुलाबजामुनचा सुगंध तर संपूर्ण घरभरच पसरला होता. मला गुलाबजामुन खूप आवडतात. दे ना, मला एक गुलाबजामुन दे, पुनीत म्हणाला. आई, मी इथे जास्त वेळ थांबलो तर मेघा रागवेल. आज तिचा वाढदिवस आहे. मी तिचा मूड खराब करू इच्छित नाही. हे घे, तू जेवून घे. ताटात फक्त भात आणि मीठ पाहून विद्याजींची भूकच मेली. ताटात पाहताच त्यांच्या डोळ्यातून अश्रू दाटले आणि आई, आज मेघाने समोसे, गुलाबजामुन आणि आणि बरंच काही बनवलेलं आहे, पुनीत म्हणाला. हे ऐकून विद्याजींच्या तोंडाला पाणी सुटलं. त्यांची जीभ चटकारे मारू लागली होती. तित कित्येक आठवड्यापासून त्या भात आणि मीठ किंवा कधी पोळी लोणचं खात होत्या. विद्याजी हळूच म्हणाल्या, पण बेटा, माझ्यासाठी काहीतरी गोड आणलंस का? निदान एक गुलाबजामुन तरी. भात भात मीठ किती कोरडं आहे. हे मी कसं खाणार आहे? मी चोरून एक गुलाबजामुन आणून देतो. पण मेघाच्या नजरेस पडल्यास ती म्हणाली, ही मिठाई त्या म्हातारीसाठी नाही. माझ्या मैत्रिणी येणार आहेत. ती त्यांना खायला घालणार आहे. पण तिला कळून देऊ नको. जर समजले तर? विद्याजी म्हणाला, बरं. ऐक, तू गुलाबजामुन खाल्लं का? हो आई, मी तर एक गुलाबजामुन आणि समोसा सगळं काही खाल्लं आहे. कसं होतं? खूप चविष्ट होतं. हे ऐकून विद्याजींचं गोड खाण्याची इच्छा अजूनच वाढली. अजून गुलाबजामुन शिल्लक आहे का? मी पाहून येतो, पुनीत म्हणाला. मेघा आता खोलीत गेली होती. जर ती झोपली असेल तर मी गुपचूप तुझ्यासाठी एक गुलाबजामुन आणतो. पुनीत आईच्या खोलीच्या बाहेर आला आणि सर्व खोलीत डोकावून पाहू लागला. मेघा आपल्या खोलीत मैत्रिणींशी फोनवर हसत बोलत होती. ते पाहून तो हळूच स्वयंपाकघरात गेला. एक गुलाबजामुन घेतलं आणि आपल्या हातात लपवून आईकडे आला. विद्याजीने गुलाबजामुन पाहताच त्यांच्या डोळ्यात आनंदाचे आनंद चमक आली. त्या पटकन तोंडात टाकून चघळू लागल्या. आई, इतका मोठा गुलाबजामुन एकदम गिळलास. हळूहळू खा ना, नाहीतर घशात अडकणार, पुनीत म्हणाला. विद्याजी चटकन गुलाबजामुन संपवून म्हणाले, खरंच बेटा, खूप टेस्टी झाला आहे. मला अजून एक समोसा खायची इच्छा आहे. नाही आई, आता पुन्हा गेलो तर मेघा मला खूप रागवेल. काहीही बोलेल. आणि तिने पाहिलं तर तुला एक गुलाबजामुन खाल्ल्याच्या मोबदल्यात कित्येक दिवस उपाशी ठेवेल. पुनीतला माहीत नाही माहीत होतं, जर मेघाने पाहिलं की त्यांनी आईसाठी काही आणलंय तर ते ती आईला पुन्हा उपाशी ठेवणार. ती आधी आधीच असं करत आली होती. आईला एका खोलीत बंद करून टाकायची. पुनीत तिला समजावायचा, पण ती काही ऐकायची नाही. विद्याजींच्या डोक्यात अजूनही समोसा आणि गुलाबजामुन फिरत होतं.
त्या वारंवार बोट चाटत होत्या. आई, मी निघतो आता, नाहीतर मेघाला मेघा मला झापेल. रात्री काही शिल्लक राहिलं तर आणून देईल, असं म्हणाला म्हणत पुनीत. संध्याकाळी मेघाच्या मैत्रिणी, मित्रमैत्रिणी आल्या आणि नातेवाईक आले. घरात हसणं आणि आनंदाचं माहोल होतं. मात्र विद्याजी एका खोलीत बंद होत्या. त्या स्वतःलाच विचारत होत्या, मला कोणत्या गुन्ह्याची शिक्षा मिळत आहे? फक्त सासू असणं एवढंच माझं चुकलं की काय? त्या सतत रडत होत्या आणि दुसरीकडे मेघा आपल्या मैत्रिणींसोबत आनंदाने वाढदिवस साजरा करत होती. कोणताही विचार विचारलं नाही कोणालाही की तुझी सासू कुठे आहे? स्वयंपाकघरात येणारा सुगंध विद्याजींच्या खोलीपर्यंत पोहोचत होता आणि त्या फक्त त्यांच्या वासाने आपलं भुकेला शांत करत होत्या. मेघा आपल्या खोलीत गेली.
खाल्लं ना त्या म्हातारीने? खाल्लं खाल्लं, मेघा म्हणाली. अगदी चट्ट करून खाल्लं असेल. असं काय विशेष तिला खायला दिलं? तिला काय खायला दिलेले? मीठ आणि भात? चट्ट करून खाते. खोटं बोलू नकोस. मी तीस गुलाबजाम बनवून बनवले होते. एक तू खाल्लास, एक मी खाल्लास, म्हणजे अठ्ठावीस राहायला हवे होते. पण त्याच्यामध्ये फक्त सत्तावीस आहेत. म्हणजे एक नक्कीच त्या म्हातारीने खायला दिलास ना? नाही ग मेघा, असं काही नाही. फक्त तुझ्या हाताचा इतका स्वाद आहे की मी एक अजून खाल्ला. ठीक आहे. असा स्वीट आणि इतका छान. मी निघतो आता ऑफिसला, उशीर होतोय. संध्याकाळी बर्थडे पार्टीला भेटूया. आणि त्या फक्त त्याचा सुवासाने आपल्या भुकेला शांत करत होत्या. मेघाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन पाहुणे निघून गेले. पुनीतने भेटवस्तू उघडून मेघाला दाखवलं. दुसरीकडे पंचपक्वान्न खाण्याची तीव्र इच्छा विद्याजींना अस्वस्थ करत होती. हे बघून मी दोन साड्या आणल्या आहे, एक तुझ्यासाठी आणि एक आईसाठी, पुनीत म्हणाला. आईसाठी? ती तर नेहमीच साडी नेसते. तिला बनारसी साडी कशाला? किती पैसे वायाला घालवतो. माझ्या साडीपेक्षा महागडी आहे तिची साडी. माझी फक्त दोन हजाराची आणि तिची पाच हजार रुपयाची. काय गरज होती?
तसंही तिला कुठे जायचं असतं? तिचं सगळं सामान तर कपाटात बंद असतं. मेघा, हद्द असते बचतीचं हे लक्ष देऊ नको. लक्षात ठेव, आपण ज्या ठिकाणी आहे आज ते सगळं आईमुळेच आहे. आणि तू तिच्यासाठी एक साडी देताना इतकी का कुरकुर करत आहेस? अरे, उद्या आपलीही मुलं होतील ना, त्यांच्या भविष्यासाठी पैसा साठवायला हवा ना? पायी पायी वाचवली तरच त्यांना चांगलं भविष्य देता येईल की नाही? पण तुला नेहमीच मी चुकीची वाटते, पुनीत चिडून म्हणाला. तुला माझ्या आईचा एवढा त्रास होतो का? ती तुझ्या आईसारखीच आहे. आई सारखी असेल, पण आई माझी आई नाही. मी तुला आधीच सांगितलं होतं, मला सासू नकोय. मेघा आई तुला काहीच त्रास देत नाही, तरीही तू तिच्या मागे का लागतेस? नेहमी तिच्याबद्दल वाईटच का विचार करतेस? थोड्याच वेळात वाद वाढायला गेला. पण मेघा ओरडून म्हणाली, मी निर्णय घेतला आहे. आता तुला एक निवड करायची आहे. तुझी आई की मी? दोघींपैकी एकाला निवडावं लागेल. पुनीतही संतापला. जर निवड करायचीच असेल तर मी माझ्या आईचीच निवड करतो. दरवाजा उघडा आहे, तुला जायचं असेल तर ना जा. कोणीही तुला अडवायला तयार नाही. तुझा शेवटचा निर्णय आहे? हो, हा माझा शेवटचाच निर्णय आहे. माझ्या आईने मला नऊ महिने पोटात वाढवलं, सांभाळ केला, कष्ट घेतले आणि आता मी तिला सोडून द्यायचं? त्याच्यापेक्षा मी तुला सोडेन ना, मला जास्त योग्य वाटते. ठीक आहे, तर मी निघते. मला परत बोलवायला येऊ नकोस. मेघाने आईला फोन केला. आई, गाडी पाठव, मी माहेरी निघते. आता या घरात माझं कोणीही नाही. मी सामान भरत होते आणि स्वतःशी बोलत होते. या घरात माझी गरज काय होती? थोड्या वेळात ती सुटकेस घेऊन बाहेर पडली. पुनीत शांत होता. त्याने दरवाजा बंद केला. विद्याजींना जेव्हा समजलं की त्यांच्या सुनाने घर सोडलं सोडून दिलं आहे, तेव्हा त्यांना खूप वाईट वाटलं. त्या एवढ्या खिन्न झाल्या की त्यांनी अन्नही सोडलं. मेघा गेली दोन दिवस झाले आणि त्या दोन दिवसात विद्याजींनी एक एक कणही अन्नाचा खाल्ला नाही. त्या स्वतःला दोष देत होत्या की माझ्यामुळे सूनबाई घर सोडून गेली. एक सासू जिला सुनेने नेहमीच त्रास दिला, नीट जेवायला दिलं नाही, तिची सासू आता सून गेली म्हणून दुःखात डुबली होती. दुसरीकडे पुनीतही अस्वस्थ होता. काहीही चांगलं वाटत नव्हतं. त्याने अनेकदा मेघाला फोन केला, पण तिने रागाने फोन उचललाच नाही. पुनीत विचार करू लागला की लग्नावेळी घेतलेला शब्द एका क्षणात तोडला गेला. या तेव्हा फोनची घंटी वाजली. तो पटकन भानावर आला आणि फोन उचलून अंगणात फिरता फिरता बोलू लागला. दुसऱ्या बाजूने आवाज आपला पुनीत कसा आहे? ठीक आहे की नाही? पण अचानक फोन, सगळं काही ठीकच तर आहे ना? मी तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठी फोन केला आहे. मी गरोदर आहे. तू लवकरच बाबा होणार आहेस. खरं सांगतेस मेघा? मी लगेच तुला न्यायला येतोय. पुनीतच्या आवाजात आनंद आणि आतुरता दोघेही होते. पुनीत, आता खूपच उशीर झाला आहे. जर तुझी आई त्या घरात असेल तर मी तिथे पाऊलही ठेवणार नाही. तुला निर्णय घ्यावा लागेल. पुनीत स्तब्ध झाला. त्याच्या डोळ्यासमोर अंधार दाटून आलं. तो ना आईला दूर करू शकत ना पत्नीला गमावू इच्छित.
तो विचारात पडला. काय करू? कोणता निर्णय योग्य असेल? त्याने आईच्या खोलीकडे पाहिले. विद्याजी दरवाजाच्या आडून हे सगळं ऐकत होत्या. त्या पटकन सावरून म्हणाल्या की बेटा, तू बाप होणार आहेस आणि मी आजी पण. मी किती दुर्दैवी आजी आहे की मला माझ्या नातवंडांना कधीच जवळ येता घेता येणार नाही. असं बोलू नकोस, पुनीत दुःखित स्वरात म्हणाला.
बेटा, जर तुझी बायकोची हीच इच्छा असेल तर मी कुठेतरी दुसरीकडे जाईल, पण तुझ्या आणि तिच्या तू तिला परत घेऊन ये. मी तुला असं काही करू देणार नाही. पण विद्याजी ठाम होत्या. त्या म्हणाल्या की मी वृद्धाश्रमात जाऊन राहील, पण तुझ्या संसारात मी अडथळा बनणार नाही. आई, तू वेडी झाली आहेस का? हे घर तुझं आहे आणि तुला वृद्धाश्रमात पाठवण्याचा विचारही मी करू शकणार नाही. बेटा, आता काहीही हो, तू तुझ्या बायकोला परत घेऊन ये. तुला माझी शपथ आहे. पुनीत निराश झाला. आई, कसं मी तुझं ऐकलं असतं आणि मेघाशी लग्न केलं नसतं तर तुला आज हा दिवस पाहावा लागला नसता. बाळा, ती तुझी पत्नी आहे. तिच्याबद्दल असं विचार करणं तुला शोभत नाही. तू ऑफिसला जा आणि संध्याकाळी येताना तिला घरी घेऊन ये. पुनीत ऑफिसला गेला. संध्याकाळी घरी आल्यावर त्याला आई कुठेच दिसली नाही. त्याला एक पत्र सापडलं. बेटा, मी निघून चालले आहे. मला शोधण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझ्या संसारात मी अडथळा बनू इच्छित नाही. पत्र वाचून पुनीत हादरला. आई कुठे गेली असेल? आता मी काय करू? मेघाची दिलेली शपथच आठवली. ख अखेर तो मेघाला न्याय तिच्या माहेरी गेल्यावर भेटला. मेघा घरी आली आणि आनंदी झाली. आता तिच्या सासूचा त्रास नव्हता. हळूहळू पुनीत आणि मेघाचा संसार पूर्ववत झाला. दोघेही खुश होते. मेघा आपल्या बाळाच्या आगमनासाठी उत्साहित होती. रोज नवनवीन कपडे, खेळणी खरेदी करत होती. दुसरीकडे वृद्धाश्रमात विद्याजी एकट्याच होत्या. त्यांना सतत आपल्या मुलाची आठवण येत होती. माझा पुनीत कसा असेल? त्याने किती शोधलं असेल मला पण पण मी त्याला काही सांगितलं नाही.
खरेदी करत होत्या. दुसरीकडे आश्रमात विद्याजी एकट्या होत्या. त्यांना सतत आपल्या मुलाची आठवण येत होती. माझा पुनीत कसा असेल? त्याने किती शोधलं असेल? पण मी त्याला काहीच सांगितलं नाही. गोष्ट मनाशी बाळगत होत्या. कदाचित एक दिवशी माझा मुलगा मला शोधत शोधत इथे येईल. काही दिवसांनी दिवाळीचा सण येत होता. वृद्धाश्रमातील काही वृद्ध दिवाळीच्या निमित्ताने आपल्या मुलाच्या घरी जाणार होते. विद्याजींनाही आपल्या मुलाची एकदा भेटावयाची इच्छा झाली होती.
कारण त्या कोणालाही न सांगता घर सोडून निघून आल्या होत्या. त्या वृद्धाश्रमातून काही तासांची सुट्टी घेऊन आपल्या मुलाच्या घरी पोचल्या. त्यांनी पाहिलं की घरात खूप धावपळ सुरू होती. शेजारच्यांना विचारल्यावर कळालं की त्यांच्या सूनबाईची गोदभराई सुरू आहे. मोठ्या प्रमाणात पाहुणे आले होते. हलवाई गोड पदार्थ बनवण्यात मग्न होते आणि नोकर चाकर साफसफाईत गुंतले होते. विद्याजींना वाटलं की मी अशी गेले तर मेघा चिडेल. मला कुठलाही गोंधळ नकोय. त्यामुळे त्या कामवालीसारखे कपडे घालून ओढणीने चेहरा झाकून घरात गेल्या. आपल्या घरातच असे बेसूर रूप धारण करून प्रवेश करू करावं लागतंय याची त्यांना खूपच खंत वाटली. त्या मुलाच्या आणि सुनेच्या खोलीत बाहेरून झाडू मारत असताना आतून येणाऱ्या आवाजाने त्यांचे पाय जागीच थबकले. जे काही ऐकले त्यांना त्या पायाखालचीच जमीनच सरकली. कोणी जोरजोरात हसत मेघाला म्हणत होतं, आईला घराबाहेर काढण्यासाठी आपण मस्त खेळ खेळला ना? काय जबरदस्त नाटक केलं. आणि तिला खरंच काही समजलं नाही. तिला वाटत राहिलं की माझा मुलगा मला घरात ठेवू इच्छितो, पण सुनेमुळे मला जावं लागलं. परंतु खरं तर मला स्वतःच त्या बाईपासून सुटका करून घ्यायची होती. मी पूर्णपणे मनाने तुझ्यासोबतच होतो, पण आपण दोघांनी मिळून असा डाव टाकला की ती स्वतः आश्रम वृद्धाश्रमात निघून गेली. मेघा हसत म्हणाली, हो ना, तुझा तो साडीचा ड्रामा काय भारी होता. आणि मी घर सोडून माहेरी गेले होते तेव्हा तिला किती वाईट वाटलं असेल ना? तेव्हा पुनीत म्हणाला, अगं जाऊ दे, आपण आज त्या बाईला आठवून दिवस खराब का करायचा? नाही, पाहुणे येणार आहेत, आपण आईचा मोठ्या खोलीतच कार्यक्रम करूया. मेघा म्हणाली की हो, आणि त्या बाईची फो मोठी फोटो फ्रेम सुद्धा काढून टाकूया, नाहीतर लोक विचारतील की आई कुठे आली, आई कुठे आहे. तसंही आता तिचा मनहूस चेहरा बघायची गरज नाही. हे ऐकून ऐकून विद्याजींना मोठा धक्का बसला. मी या मुलासाठी अश्रू वाहत होते. मला वाटत होतं की तो माझ्या विरहाने तडफडतो, पण इथे तर तो आणि त्याची पत्नी मज्जा करत आहेत. माझ्या जाण्याचं त्यांना काहीच फरक पडला नाही. त्या खिन्न झाल्या होत्या. त्यांचा मुलगा कपटी निघाला होता आणि त्यांनी सगळी खेळी रचली होती हे त्यांना शेवटच्या क्षणी कळालं. तेवढ्यात मेघा बाहेर आली.
तिला विद्याजी कामवाली वाटली. त्यामुळे ती उद्धटपणे म्हणाली, ए बाई, तो फोटो काढून टाक आणि नीट साफसफाई कर. पाहुणे येणार आहेत. विद्याजी शांतपणे खोलीत गेल्या आणि आपली फ्रेम काढली. फोटो फ्रेम काढली. त्यांनी शेवटी शेवटच आपल्या मुलाच्या फोटोवर नजर टाकली आणि मोठ्या वेदनेने ती फोटो काच पेटीत टाकून ती दिली. विद्याजींनी आपले अश्रू पुसले आणि आपल्या मनातून आपल्या मुलाला व सुनेला कायमचे काढून टाकले. काही वेळ खोलीत शांत बसल्यानंतर त्या तिथून निघाल्या. परत आश्रमात पोहोचल्यावर आज रुद्राश्रमातील लोक आश्चर्यचकित झाल्या, कारण विद्याजी पूर्वीपेक्षा खूप आनंदी आणि उत्साही दिसत होत्या. त्यांचे हे बदललेले वागणे सगळ्यांना खूप आवडले. तर इकडे मेघा आणि पुनीत आपल्या होणाऱ्या बाळाच्या आनंदात बुडाले होते. त्यांनी मोठी पार्टी दिली, भरपूर मज्जा केली, खर्च केला आणि आणि ऐशोआरामामध्ये राहू लागले होते. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. मेघाची प्रसूती जवळ आली होती. तिच्या गर्भाशयात गाठी तयार झाल्या आणि बाळाचा श्वास घेता येईना. त्याचा विकास थांबला होता असं डॉक्टरांनी सांगितलं. तातडीने ऑपरेशन करण्यास सांगितलं, नाहीतर आईचेही प्राण जाऊ शकतील. बाळ गर्भातच मृत्यू पावलं होतं. पुनीतने मेघाच्या जीवाला प्राधान्य दिलं आणि ऑपरेशनसाठी संमती दिली. परदेशातील डॉक्टरांशी संपर्क साधण्यात आला. या उपचारावर त्यांचे खूप पैसे खर्च झाले. मेघाला प्रचंड रक्त रक्तस्राव होत होता, त्यामुळे तिला वीस दिवस रुग्णालयात राहावे लागले. याच काळात ऑपरे ऑफिसमधून दीर्घकाळ अनुपस्थित राहिल्यामुळे पुनीतला कामावरून सुद्धा काढून टाकण्यात आले. मेघा जेव्हा घरी परतली तेव्हा ती आपल्या बाळाच्या आठवणीत सतत रडत होती. पुनीत तिला समजावून म्हणाला, मेघा, अशा प्रकारे खचून गेलीस तर कसं होईल? तुला धीर धरायला लागेल. मेघा म्हणाली, पण पुनीत, आपल्या घराचा खर्च कसा चालवायचा? तुझी नोकरीसुद्धा गमावली आहेस. मी अजून खूप अशक्त आहे. स्वयंपाकही करू शकत नाही. आपल्याला नोकर ठेवायला लागेल. जर आई असती तर कदाचित आपली मदतसुद्धा झाली असती.
माझी आई ही हयात नाही, त्यामुळे माहेरकडूनही मदत घेऊ शकत नाही. पुनीत म्हणाला, काही हरकत नाही मेघा, जोपर्यंत मला दुसरा नोकर मिळत नाही आणि नोकरीही भेटत नाही तोपर्यंत आपण हे मोठं घर भाड्याने देऊ. त्यातूनच आपला खर्च निघेल. तेवढ्याच दर दरवाजाची बेल वाजली.
दारात एक माणूस उभा होता. त्याने पुनीतला एक लिफाफा दिला. श्रीमान पुनीत, हा कागद वाचा. पुनीत ते लिफाफा उघडून पाहिलं तर त्यात घरातून तात्काळ बाहेर पड पडण्याचे आदेश होते. तो संतापाने म्हणाला, हे काय आहे? हे माझं घर आहे. तू कोण आहेस आणि मला माझ्याच घरातून बाहेर काढतोयस? असा कसा वागू शकतोस? मेघा म्हणाली की हे आपलंच घर आहे. मग आम्ही काय रिकामं करून हा नोटीस पाठवणारा कोण आहे? वकील म्हणाला की त्या त्या तुमच्या आई विद्याजी आहेत. हे घर जबरदस्तीने तुम्ही त्यांच्याकडून काढून घेतलं आहे. विद्याजी पण तर ह्या जगा जगात नाहीत ना? मेघा आश्चर्याने म्हणाली. तेवढ्यात टाळ्या वाजवत विद्याजी आत आल्या आणि म्हणाल्या की जिवंत सासूला तू मेलेली घोषित केलं, पण मी अजूनही जिवंत आहे आणि हे घर तुम्हाला रिकामं करावंच लागेल. त्यांना पाहून मेघा हादरली. आपण आई, आम्ही तुमचीच मुलं आहोत ना? आम्ही आता कुठे जाऊ? तुमच्याकडे तर घराचं कोणचंही कागदपत्र नाही आहेत. मग तुम्ही हे घर रिकामं कसं करू शकतात? तेव्हा पुनीत म्हणाला, आई तू कुठे गेली होतीस? मी तुला शोधत राहिलो. आता तू परत आली आहेस, मला खूप आनंद झाला. विद्याजीने जोरदार चापट लावली लावत सांगितलं की मला मूर्ख बनवायचं नाटक थांबव. मी आता सगळं सत्य जाणून घेतलं आहे. तू माझा मुलगा असला पण तू मला फसवलं. किमान मेघा तरी समोरासमोर बोलायची, पण तू तर माझ्या पाठीतच खंजीर खुपसलास. तुम्ही ज्या दिवशी गोद भरायचं रसम करत होता त्या दिवशी मी कामवाली बनून या घरात आले होते. तुझ्या आणि तुझ्या बायकोच्या चर्चा ऐकल्या होत्या. त्यावेळेला मी माझ्या जुन्या कपाटातील कागदपत्रे बाहेर काढली. माझ्या पतीने हे घर माझ्या नावावर केलं होतं. आता मी हे घर वृद्धाश्रमाला देऊन टाकलं आहे. ज्यांना ज्यांची मुलं घराबाहेर काढतात त्यांना निदान एक आसरा तरी मिळावा. त्यामुळे तुम्ही दोघांनी हे घर सोडून द्यावं, कारण आता मला तुमचं तोंडही पाहायचं नाही. हे ऐकून पुनीत खिन्न झाला होता. दोघांनाही लाजून माना खाली घातल्या आणि माफी मागत राहिले, पण विद्याच्या विद्याजींनी त्यांना माफ केलं नाही. अखेर ते घर सोडून निघून गेले. आता तरी त्यांची अवस्था भिकाऱ्यासारखी झाली आहे. ते दरदर फिरू लागले होते.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? विद्याजींनी घेतलेला निर्णय योग्य होता का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि कथा आवडली असेल तर नाही चॅनलला लाईक करा, शेअर करा करायला विसरू नका. भेटूया अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.